दिले ते आम्हाला एक्सप्लेशन एक्सक्लेमेशन एक्सक्लेमेशन तुझा उच्चार येत नाही.
शुभ संध्याकाळ. भाजी शिजाय घालायची आणि आमच्या इथं लाईटच गेली आता सध्या आणि अंधार पडायला लागलाय आणि चक्का आता झिमझिम पाऊस झालाय.
जाऊ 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 जाऊ.
सगळीकडं पूर आलं, म्हणजे वर पाणी धरणं झालं आणि इकडं पूर आलं <laughs> नद्यांना.
मला तर कुठं पूर दिसत नाही.
ए थांब की.
मला बाबा ये पाहिजे होतं मग या पुरात असं.
आणि आणि अशी लाईट गेल्यामुळं अशी सगळी बसल्या ती बाहेर.
एक्सक्लेमेशन
बरं का काय राव इमानदारीची हे बरोबर नाही बरं, हे बरोबर नाही बरं का काय राव
का तर काय करायचं मग. <laughs>
तिकडे चाललंय मोबाईल
इमानदारीची दुनिया
इकडे इकडे मी खिडीव काढला
बघायचं.
आम्ही राव
त्यांना जाऊ. इकडे या.
एक्सक्लेमेशन अन्या
काय राव इमानदारीची दुनियाच नाही.
थांबा
एक्सक्लेमेशन उदार उदार उद्गारवाचक चिन्ह
तुम्ही माझं प्रोफाईल चेक केलं नाही, तुम्ही ज्यावेळेस प्रोफाईल चेक कर
थांबा नीन थांबा
सांगते ना मी.
नाही बरं का काय राव इमानदारीची दुनियाच नाही. आम्ही राव आता तुम्ही माझं प्रोफाईल चेक केलं नाही, तुम्ही ज्यावेळेस प्रोफाईल चेक करेल ना त्यावेळेस
हो ब्युटिफुल.
बाबा आज इथं कसं
तुम्हाला
थांबा आधी ऐकून थांब.
दिसते आता आणि ह्याच्यात किती पांढरं दिसते तर.
इमानदार माणूस आहे का नाही? मी राव चार हजार जणांच्या पुढे लोकांना फॉलो केले राव.
हे लाईट चमकली होती आता.
आणि मला तुम्ही म्हणजे काय काय अशी अं, पन्नास हजार लाख क्रिएटर दोन लाख जे फॉलोअर्स आहेत ना, अशी लोक राव फॉलो सुद्धा करीत नाही ते. मी राव कधीच ताटणारा ना आकडणारा माणूस नाही, लक्षात घ्या.
मग त्यांना काय सांगताय?
म- मला होता होईल तेवढं मी प्रत्येकाला फॉलो करण्याचा
बरं असू दे हो माग आता.
आणि एकदा
प्रयत्न करतो.
बर थांबा,
तुम्ही अजून
थांबा, एकदा फॉलो किती जणाला केलंय दाखवावं.
मी केलंय चार हजाराच्या पुढे, तिथे जाऊन बघा.
हा
इन्स्टाल मी राव कुणाला बी फॉलो करतोय, कुणाला बी करतोय राव.
कुणाला पण
गरीबाला एक काम करा तुम्ही, ऐका म्हणजे
इतकं काय हे करताय व,
पप्पा असं मग पप्पा तुम्ही ऐंशी हजार
अगे सांगते की काय सांगितलं म्हणून काय झालं तुला,
एवढं हात जोडून पण
ऐंशी हजार फॉलोअर्स आहेत तुम्ही ऐंशी हजार ऐका की
बोल नको. ऐका तुमचं, तुम्ही इंस्टाग्राम वापरत आज चाल केलं असलं तर ठीक आहे मला फॉलो इंस्टाग्रामवर, पण प्लीज कोणी केलं नसलं तर इंस्टाग्रामवर जाऊन मला तेवढं फॉलो करा आणि तिथं काहीतरी कमेंट टाका,
मी फॉलो केलं म्हणून ना.
हा दादा फॉलो केलंय.
आणि रेसमाला नको आहे फॉलो.
तुमचं किती फॉलोअर
नाही नाही मला का रवी शिंदे येत आहे माझा फोटो,
नाही नाही, रेसमाला का म्हण नको.
होय? तुमचं किती फॉलोअर्स आहेत?
किती बी असून द्या
थांबा की.
नाही नाही,
करा की राव.
ओ शपथ,
रेसमाला बी करा बरं का, रेसमाला करा.
पप्पा होय तुमचा ऐंशी हजार
पप्पा तर उठ.
तिथं अख्खा व्हिडिओ आहे, तिथं अख्खा व्हिडिओ आहे.
फॉलोअर्स,
तिथं काय म्हणलोय बा, म्हणजे मी केलंय आणि मलाच म्हणते दादा फॉलो सुद्धा करत नाही, आकाडतो म्हणून दुसरं काय विषय नाही. अहो मी करतोय राव, मी सगळ्याला हळूहळू फॉलो करायचा प्रयत्न माझा राहतोय राव. अवघडच विषय असू द्या. वातावरण लय भारी झालंय एकदम, जिम जिम येऊन गेली.
तुम्ही ऐंशी हजार जणांना फॉलो केले समजा, तुम्ही तुम्हाला ऐंशी हजार जण फॉलो करतात, तुम्ही ऐंशी हजार जणांना फॉलो करता, असं तुम्हाला
हो खरं सांगा की तुमचं किती फॉलोअर झाले? लय त्यांचं त्यांना लय
काय झालंय
तुम्ही ज्याला फॉलो करताय तीच महागायला फॉलो
काय झालंय माहितीये का?
लाख लाखाला थोडं कमी म्हणून माझा जीव चाललाय, दुसरं काही नाही विषय.
हा
थोडं कमी हो लाखाला करा राव, गरीबाला करा. का करा म्हणतोय माहिती का,
का म्हणून व
असं द्या हो, करा नका व्हिडिओ नका बघू.
बरं असून द्यावं, करून टाका एकदाच फॉलो.
व्हिडिओ नाही बघितलं तरी चालतंय, थांबते बोलूनच देत नाही.
हा
व्हिडिओ नाही बघितलं माझं इन्स्टॉल तरी चालेल, पण
फक्त फॉलो करून घ्या बाबा.
हा लाईट मग
मी हो का कुठं युट्यूबवर ह्याच्यावर कुठं व्हिडिओ बनवत नाही मी, का बाबा इन्स्टॉल बनवतोय की कसं होतंय तुम्हाला वेगळं काय वाटतं नाही हो, म्हणून दुसरं काही विषय नाही.
तो का ज्ञानी ज्ञानी कशी करते माग.
हम्म.
ज्ञानाचा अभ्यास चालाय.
असून लाईट आली.
कशाचा अभ्यास करते ग बा?
इंग्लिश.
अभ्यास करते इंग्लिशचा.
इंग्रजी तिला वाचा येत आहे का बघ बरं, ह्याचा उच्चार काय, उच्चार
मग.
लाईट आली, लाईट आली, चला.
कर बरं.
आणि मस्तपैकी वांग शिजाय घातलं होतं आणि त्याला वाटण वाटायचंच राहिलं होतं. तर म्हणलं चला, मैफिल बसली सगळी एका जाग्यावर घावल्या ती, तर म्हणलं आधी व्हिडिओच काढून घ्यावं, काम सोडून सगळं. <laughs> तर वांग कसं शिजाय घातलंय तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेराने. लाईट आली, आता गेल्या बाबा मिक्सर चालू कराय म्हणले असते आणि व्हिडिओ काढते त्यावर आपलं बारीक करून घ्यावा. अं, परत लाईट जाते ती, थोडं वारं सुटलं, थोडा झिमझिम पाऊस यायला लागला की झा आलं, लगेच लाईट जाते. इथं चाललंय सगळ्यांचा अभ्यास. लाईट आली की ती उठून लगेच घरात, का तर मोबाईल बघाय, लॅपटॉप चार्जिंग लावायला पळतच सुटलं लगेचच. तर चला,
चपाती भाकरी काय आहे का?
हो का वांग मस्त शिजाय घातलं वय, भरलेलं वांग शिजाय घातलंय छान असं. आणि लाईट मध्येच गेली म्हणून सगळं राहिलं होतं, भांडी ही घासाची राहिलेली, सगळंच राहिलं, अंधारात काही दिसेनाच. तर हो का छान असं वांगे शिजले, आता भाकरी करायच्यात.
हम्म. आता कसं काय झाला बुकटा?
शेंगदाण्याचा कूट राहिला होता टाकायचा, अन्नाला लागली भूक. तर असो, सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हा, आणि या वांग्याची भाजी खाय मस्त मस्त.
आणि वांग्याची भाजी खा. आणि त्या दिवशी बरेच जण म्हणले सोमवारच्याला वांग खात नाही, तर आता आपल्याला साऱ्या कमेंट आलत्या.
अगं बाय, आम्हाला नस नव्हतं एवढं माहिती मग.
आम्हाला काही माहितीच नाही बरं का हो, सॉरी बरं का, आम्हाला माहित नसतं सोमवारचं वांग खात नाही म्हणून.
खात नाही ती का? बरं, आता तुमचा ऐकतो.
आम्हाला नव्हतं माहिती, मी कधी ऐकलंच नव्हतं म्हणून आम्ही वांग केलं हौसने, काय माहिती.
सोमवारचं वांग खात नाही ती का? असं नियम काय?
काय केलं
हा असून द्या, तर आता इथनं पुढं नाही करणार. तर बाय सगळ्यांना.
आणि अजून काय माहिती असली तर सांगा जा कमेंट करून.
हां
आम्हाला एवढं म्हणजे कसं असतं अं, हा
की सोमवारचं म्हणले वांग खात नाहीत, वांग खात नाही उपास सोडायला.
हा, म्हणजे आम्हाला एवढं माहितीच नव्हतं ना.
कुठं खाण्यावर पण बंदी आणली म्हणजे काय?
असू द्या, तर बाय सगळ्यांना.
हम्म. असलं काय तर सांगा कुठलं.
छान असं वातावरण झालंय, अंधारच पडलाय, लाईट लावायची तिकडं. पप्पांना म्हणा इकडच्या लाईटी घ्या लावून सगळ्या.